पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने 20 समाजसेवकांना समाजगौरव पुरस्कार जाहीर. 1 फेब्रुवारी रोजी होणार पुरस्कार सोहळ्याचे वितरण. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे. 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्याच्या 650व्या उरुसानिमित्त थोर समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावाने दिला जाणारा समाजगौरव पुरस्कार सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 20 सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झाला. त्यामध्ये शिवलिंग छलवादी, सुनीता वाघमारे, रेश्मा कांबळे, रेश्मा इमडे, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार, फुलचंद शिंदे, महादेव दबडे, सदाशिव खाडे, नंदकुमार कांबळे, राजू वजीर, गणेश आवळे, तुकाराम बाबा महाराज, चेतक उर्फ नानाभाई कांबळे, अमोल माने, राकेश कांबळे, उदय माळी, डॉक्टर संदीप कांबळे, कृष्णा म्हेत्रे, सुनील तोरणे, नसरुद्दीन नायकवडी आदींचा समावेश आहे, अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली आहे. मिरजेत प्रसार माध्यमांशी गाडे हे बोलत होते. पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय भैया सोनवणे उपस्थित राहणार आहेत. तर सन्माननीय उपस्थिती म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्य पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम, माजी नगरसेवक गणेश माळी, RPI युवक जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष महेंद्र जाधव आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष किरण बागडे हे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार कांबळे सर, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक जितेंद्र कोलप हे करणार आहेत. पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे यंदा 14वे वर्ष आहे. सदर कार्यक्रम शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी ठीक दुपारी 4 वाजता मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली. यावेळी पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफ शेख, कुमार मेजर कांबळे, अरविंद कांबळे, बख्श बेपारी, शंकर परदेसी, शहाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, प्रकाश कांबळे, जयसिंग साळुंके, मेहबूब शेख, अकबर सय्यद, बबन हलकुरे, मिलिंद मिटकरी, स्वप्नील दंडिनवार, संजय कांबळे, दिलावर बुजरुक, सुरेश कांबळे, आनंद माने, रियाज शेख, सागर खाडे, सुभाष डबडे आणि इब्राहिम शेख या पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले आहे. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मिरज.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त व मिरजेचे ग्रामदैवत खाजा शमना मीरा यांच्या 650व्या उर्सानिमित्त महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने समाज गौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या 20 समाज सुधारकांना पक्षाच्या वतीनं पुरस्कार देण्यात येणार आहे. तरी हा पुरस्कार शनिवार दिनांक 1/2/2025 रोजी मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी 4 वाजता होणार आहे. सदर कार्यक्रमास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे हे उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या विधान परिषद सदस्य आमदार इद्रिशभाई नायकोडी, तसेच जनस्वराज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, तसेच RPI युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे, माजी नगरसेवक गणेश माळी, तसेच सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव, तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष किरण बागडे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तर या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून विजयकुमार कांबळे सर हे करणार आहेत. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक जितेंद्र कोलप करणार आहेत. हे पक्षाचं पुरस्काराचं 14वं वर्ष आहे. यंदाचा पुरस्कार हा प्रबोधन ठाकरे, केशव सीताराम ठाकरे यांच्या नावाने दिला जाणार आहे. तसेच या कार्यक्रमाचे पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफभाई शेख असून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचं अतिशय पारदर्शक व देखणं संयोजन केलं आहे. तरी या कार्यक्रमाला मिरजेतील तमाम नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मी आवाहन जिल्हा अध्यक्ष या नात्याने करीत आहोत.